नमस्कार मित्रांनो, मी प्रविण पोतदार तुमचं सर्वांचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सांगली जिल्ह्यातील व तासगाव तालुक्यातील किंदरवाडी या गावामध्ये. आज आपण किंदरवाडीमधील पौराणिक महत्त्व असलेलं जालिंदरनाथांचं मंदिर पाहणार आहोत. हे मंदिर किंदरवाडी गावातून थोडंसं बाहेरच्या बाजूला म्हणजे साधारण दीड किलोमीटर अंतरावरती एका डोंगरावर आहे. गुहा मंदिर आहे. याच्या आधी आपण खानापूर तालुक्यातील अडसरवाडी गावातील जालिंदरनाथांचं मंदिर पाहिलं होतं. त्या मंदिरापासून हे मंदिर जवळच आहे, साधारण दोन किलोमीटर अंतर असेल. तर आज आपण या मंदिराची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला तर मग, डोंगरावर जालिंदरनाथांचं मंदिर बघू शकता. निसर्गरम्य परिसर आहे. पावसाळ्यामध्ये हा संपूर्ण परिसर हिरवळीने नटलेला असतो. डोंगराच्या पायथ्याशी कच्च्या रस्त्याजवळ आपण गाडी लावलेली आहे आणि तिथून आपण या पायवाटेने मंदिराकडे चाललो आहोत. इथून दगडी पायऱ्या सुरू होतात. थोड्या अंतरावरती या दगडी पायऱ्या आहेत, नंतर कॉन्क्रीटच्या पायऱ्या सुरू होतात. हा परिसर बघण्यासारखा आहे, निसर्गरम्य ठिकाण आहे, परंतु या ठिकाणाचं अजून विकास होणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी बघू शकता, या पायऱ्यांवरती खूप गवत उगवलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणाला पौराणिक महत्त्व असण्याचं कारण म्हणजे हे एक गुहा मंदिर आहे. पूर्वी या ठिकाणी एक गुहा होती आणि असं सांगितलं जातं की पूर्वी येथे असलेल्या गुहेमध्ये जालिंदरनाथ तपश्चर्या करत असत. किती सुंदर मार्ग आहे बघा. या पायऱ्यांच्या दोन्ही बाजूला झाडं लावलेली आहेत. पावसाळ्यामध्ये हा परिसर किती सुंदर दिसत असेल. इथून कॉन्क्रीटच्या पायऱ्या सुरू होतात. अपरिचित असं हे ठिकाण आहे. अजून जास्त लोकांना हे ठिकाण माहीत नाही. पौराणिक महत्त्व असूनसुद्धा हे ठिकाण प्रसिद्धीपासून वंचित आहे.
तर हे आहे जालिंदरनाथांचं गुहा मंदिर. हे जे बांधकाम तुम्ही बघत आहात हे दगडी बांधकाम अलीकडच्या काळात केलेलं आहे. पूर्वी या ठिकाणी फक्त गुहा होती. हे समोर फक्त भिंत बांधलेली आहे, आत गुहाच आहे. आणि असं म्हटलं जातं की पूर्वी याच ठिकाणी जालिंदरनाथ तपश्चर्याला बसत असत. या ठिकाणी एक पुरातन नंदी आहे. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. तर अशा प्रकारे आत गुहा आहे आणि या गुहेमध्ये इकडे जालिंदरनाथांची मूर्ती आहे. इथे नवनाथांचा फोटो आहे. जालिंदरनाथांच्या मूर्तीच्या इकडच्या बाजूला महादेवाची मूर्ती आहे. समोर एक शिवपिंड आणि नंदी आहे. गुहा बघू शकता कशी आहे. या गुहेमध्ये झाडांच्या मुळ्यासुद्धा दिसून येत आहेत. पावसाळ्यामध्ये या गुहेमध्ये पाणी पाझरत असतं. बाहेर कडक ऊन पडलेलं आहे, तरीही या गुहेमध्ये अगदी थंड असं वातावरण आहे. जालिंदरनाथ हे नाथ संप्रदायातील नवनाथांपैकी चौथे नाथ आहेत. मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, जालिंदरनाथ, कानिफनाथ, भरतरीनाथ, रेवणनाथ, नागनाथ आणि चरपटीनाथ अशी नवनाथांची नावं आहेत. यांची सुरुवात आदिनाथ म्हणजे महादेवापासून होते. मित्रांनो, जालिंदरनाथांची अनेक छोटी मोठी मंदिरं आहेत, परंतु जालिंदरनाथांचं मूळ समाधी मंदिर बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील येवलवाडी गावामध्ये आहे. आख्यायिकेनुसार जालिंदरनाथांचा जन्म सोमयज्ञामधून झाला. हस्तिनापूरचा राजा बृहद्रव सोमयज्ञ करत असताना भगवान शंकरांच्या तिसऱ्या डोळ्यातील अग्नी त्या यज्ञकुंडात सामावला व त्यामध्ये अंतरिक्ष नारायणाने प्रवेश केला व त्यातून जालिंदरनाथ प्रकट झाले. ते अग्नीतून प्रकट झाले म्हणून त्यांना अग्निदेवाचे पुत्र म्हणतात. मित्रांनो, या ठिकाणाबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते. येथील गुहेमध्ये जालिंदरनाथ तपश्चर्या करत असत आणि त्यांच्या गायी आजूबाजूच्या परिसरात चरण्यासाठी जात असत. त्यातील एक कपिला गाय एका शेतकऱ्याच्या शेतात नेहमी पीक खाण्यासाठी जात असे. हे शेतकऱ्याने पाहिले. एके दिवशी तो शेतकरी त्या गायीच्या पाठीमागे जाऊ लागला. ती गाय येथील गुहेमध्ये शिरली. तो शेतकरीसुद्धा त्या गायीच्या पाठीमागे येथील गुहेमध्ये गेला. गुहेमध्ये जालिंदरनाथ बसले होते. त्यांनी त्या शेतकऱ्याला पिंपळाची काही पाने दिली व त्याला सांगितले की ही पाने सोन्याची बनतील. तो शेतकरी खुश होऊन घरी गेला व त्याने सर्व घटना गावकऱ्यांना सांगितली. सर्व गावकरी गुहेकडे आले, पण गुहेचे तोंड बंद झाले होते. त्यानंतर जालिंदरनाथ येथे कधीही दिसले नाहीत.
इथून आपण शिखरापर्यंत जाऊ शकतो. हे अशा प्रकारे खडतर वाट आहे आणि हा शिखर आहे. किती सुंदर परिसर आहे बघू शकता. भरपूर झाडं आहेत, चारी बाजूनी डोंगररांगा आहेत. या महादेव डोंगररांगा आहेत. पावसाळ्यामध्ये हे ठिकाण बघण्यासारखं असतं. इकडे समोरच्या बाजूला किंदरवाडी गाव बघू शकता आणि हा किंदरवाडीचा तलाव आहे. याच्या आधी आपण खानापूर तालुक्यातील अडसरवाडी येथील जालिंदरनाथांचं मंदिर पाहिलं होतं. त्या ठिकाणी कापूरओढ्याचा उगमस्थान आहे. तिथून कापूरओढा सुरू होतो व त्या ओढ्याचं पाणी या तलावामध्ये येतं. इथून पाणी पुढे पेडमधील तलावामध्ये जातं आणि तिथून पुढे खाली दक्षिणेकडे पाणी वाहत जातं. मित्रांनो, या ठिकाणी पूर्वी एक आरपार बोगदा असल्याचं सांगितलं जातं. या ठिकाणी बघू शकता आत बोगदा आहे. असं म्हणतात की या बोगद्याचा मार्ग अडसरवाडीमधील जालिंदरनाथांच्या मंदिराजवळ निघतो. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. हा ब्लॉग मी इथेच थांबवत आहे. भेटूया आणखी एका अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.